अखिल भारतीय सेवा संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष एकनाथ काटकर यांनी कोणताही ठोस पुरावा नसताना आंध्र प्रदेशातून येणारे मासे हे फॉर्मलिन व केमिकलयुक्त असल्याची चुकीची माहिती पसरवत आहेत. त्यांनी दिलेल्या चुकीच्या माहितीमुळे मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांवर परिणाम होत आहे. त्यांनी सात दिवसाच्या आत पुरावा द्यावा, अन्यथा त्यांच्यावर फौजदारी कारवाई करून त्यांच्यावर मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा कोल्हापूर जिल्हा भोई समाजाचे अध्यक्ष नामदेव तिकोने यांनी पत्रकार परिषदेत दिला आहे.
मी नामदेव महादेव तिकोने, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भोई समाज. आज अ, इथं जे आम्ही ब तुमच्यावर बोलत आहोत ते अ, आंध्र प्रदेशमधून येणारे मासे हा विषारी मासा आहे असा अ, गैरसमज अ, एकनाथ काटकर, राष्ट्रीय अ, अखिल भारतीय भोई समाज सेवा संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अ, एकनाथ काटकर यांनी पालकमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये आंध्रमध्ये आंध्र प्रदेशमधून येणाऱ्या माशामध्ये केमिकलचा वापर केलेला असतो आणि तो लोकांच्या शरीर अ, अ, आरोग्याचा अपायकारक असल्याचा आरोप बिनबुडाचा, म्हणजे कोणतेही कागदपत्र न देता अ, त्यांनी आरोप केलेला आहे. तर आमच्या आमचं असं त्यांना म्हणणं सांगणं आहे की तुम्ही सात दिवसाच्या आतमध्ये जर का कुठल्याही प्रकारचा जर काय पुरावा दिला नाही किंवा लेखी आम्हाला कुठले पण दाखवलं नाही तर आम्ही तुमच्यावर फौजदारी कारवाई करू आणि अ, तुमच्या घरावरती आम्ही कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यामधले जे म मासे विक्रेते आहेत ते तुमच्या घरावरती आम्ही मोर्चा आणू. अ, अशाच प्रकारचा कडे आरो लेखी तक्रार तिने मुंबईमध्ये केली होती आणि मुंबईमधल्या तक्रारीच्या अनुषंगानं पुण्याचे अधिकारी, कोल्हापूरचे अधिकारी यांनी येऊन मासा अ, तपासासाठी घेऊन गेले होते आणि त्याचा रिपोर्टसुद्धा कने आलेला, असा रिपोर्ट आलेला आहे की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल मिक्स नाही असं त्यांचं ते रिपोर्ट आलेला. असे असतानासुद्धा हा म- व्यक्ती वारंवार अशा पद्धतीचं आरोप करत आहोत. तर आणि त्याच्यामुळं आमच्या कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यामधल्या म मत्स्य व्यवसायांच्या त्या धंद्यावरती परिणाम होत आहे आणि सात दिवसामध्ये त्यांनी माफी मागावी आणि नाहीतर कागदपत्र दाखवलं तर आम्ही त्यांच्यावर फौजदारी कारवाई नक्कीच करू. आणि ह्या व्यक्तीनं अ, भोईराज सो फिशरी सोसायटीमध्ये तेहतीस लाख साठ हजार रुपये तेहतीस लाख साठ हजार रुपये अ, ब- प्रशासक स- संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासकाच्या मार माध्यमातून त्यांनी काढून म- मोठा भ्रष्टाचार केलेला आहे असा आमचा त्यांच्यावर आरोप आहे. धन्यवाद.